हाय प्रिशू. तर मंडळी, काल ड्रेस चेक करून झालेला आहे आणि काय केलं, परत ठेवून पण दिलेले आहेत. आहे प्रिशा इकडे. तर आज आता तिचे बुक्स घ्यायचे आहेत आम्हाला, तर आम्ही या ठिकाणी थांबलो. तर आता बुक स्टोअरवरती आम्ही जाऊन बुक्स घेऊन येणार आहोत, है ना पिल्लो? ए प्रिशू.
ड्रेस बी घ्यायचे.
हा, नंतर मग आता आदितीचा ड्रेस घ्यायचे. तर घ्यायचं तुला? नाही, मी आलो जाऊ ना. तर या ठिकाणी बघा, आता बुक स्टोअर आहे. तर या बुक स्टोअरमधनं आम्हाला बुक्स घ्यायचे आहेत तिचे. त्याच्यानंतर मग आम्हाला पुढं कंटिन्यू करायचं आहे. काय झालं? <laughs> तर मित्रांनो, इथं बुक्स भेटलेले आहेत हा प्रिशाच्या. त्या सेटपैकी एक फक्त बुक भेटलेली नाहीये. तर आता प्रिशाला बघण्याच्या अगोदर प्रिशाच्या मम्माला थोडंसं एक्साइटमेंट झालेली आहे बघण्याची. हे प्रिशू, हे बघा आगाव. आणि हे शाळेत जाणार आहे, <laughs> हे शाळेत जाणार आहे. आगावपणा असं करायला.
बुक घेतले का?
हे काय, इथं बुक घेतलं बघ तुझ्या.
त्याच्यावर ABCD वगैरे आहे.
हा.
B C L A H A T K D H.
हे बघ.
<laughs> वाव, काय काय आहे रे? हे बघ आधी दीदी, प्रिशाचे
हे कोण आहे?
ये
हे कोण आहे?
डॉक्टर.
हा, हे कोण आहे? डॉल. हे कोण आहे?
<laughs>
समजा समजा त्या तेच स्टडी करण्यासाठी जायचं आपल्याला.
चला चला, बघूया आपण घरी गेल्यानंतर बघूया आता. चला, ते स्टिकर बिकर लावायला दिले त्यांनी त्या पद्धतीने.
घरी गेल्यावर बघू. पाठीमागं ठेवा हे.
पाठीमागं ठेवून देतोय.
ते ठेवणार नाहीत व्यवस्थित.
हा ना.
हे पण ठेवू याच्यामध्ये.
हा, ठेवत्यातच.
पप्पा, माझा
अरे, तुझे पण घ्यायचे आता, थांब की, एक एक होऊ दे की.
पाठीमागं ठेवा, व्यवस्थित ठेवणार नाही त्या.
हा, चालेल.
फोन आला.
हे ठेवू बाळा पाठीमागे का देऊन टाकू काकांना परत? <laughs> हा, मी तिथून बुक घेतली ना त्या दुकानातून.
तिथे बुक.
चला मंडळी, या ठिकाणी आता <clears throat> books ठेवून देऊ पाठीमागे. घरी गेल्यानंतर बाकीचं ऍक्टिव्हिटी.
अशी घ्यायची का हे अशी ट्रान्सपरंट आहे. याला स्ट्रॉ पण आहे इकडनं. अरे, स्ट्रॉ नाही येत आतमध्ये वाटतं. स्ट्रॉ कुठे आहे?
स्ट्रॉवाली पाहिजे, स्ट्रॉवाली. ए प्रिशा, कशी पाहिजे तुला? कशी घ्यायची? टिफिन बॅग पण घ्यायची?
हे असं पण नाही चालणार थोडंफार एवढं.
कसं?
एवढं.
काय माहिती.
2 मिनिट थांब ना बेबी.
चालेल तेवढं आता, तेवढ्याशिवाय.
हे प्रेस कर बरं असं.
गेले की उघडता उघडता या तिला.
उघडता उघडता यायला पाहिजे.
उघडतो.
हे बघ, मला ही घ्यायची.
नाही उघडत, नाही उघडत. हात हात खाली पकड ना हात.
हे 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 जो आहे ना, हे इथं इथं असं लावून घ्या अगोदर.
अरे पण काय गरज आहे का यार?
काय करतोय
ए प्रिशा,
प्रेस कर कर.
खाती का नुसतं?
नाही करता येणार.
राहू दे, आपण दुसरी घेऊ, दुसरी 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 घेऊ आपण दुसरी. हा, हाय कर सगळ्यांना आता. ए प्रिशा, हाय. आज काय खरेदी करणार तू? काय काय राहिलं तुझं खरेदी करायचं? काय काय राहिलंय?
आणि पप्पा, हे बघ, हे मला घ्या.
हा, हे तुला घ्यायचं. वा, येतं तुला, तुला येत आहे. हा, काय काय राहिलं आपल्या खरेदी करायचं पिल्लो? ए प्रिशो, सांग ना काय काय राहिलंय, सांग ना.
टिफिन.
टिफिन बॅग का टिफिन? टिफिन. अजून
टिफिन आहे.
अजून काय राहिले?
Tiffin bottle.
Bottle. अजून स्कूल बॅग. हा, मग इथून घ्यायचं ना आज सगळं. <clears throat> तर मंडळी, व्हिडिओ कंटिन्यू करतोय आम्ही. हा हा ना, तर व्हिडिओ कंटिन्यू करतोय.
अशीच घ्यावी लागणार आहे तिला.
तर राहिल्या साहिल्या गोष्टी अजून चालू आहेत, एक एक गोष्टी.
याला म्हणलं
हा, नाही नाही, पाहिजे पाहिजे, गळ्यात अडकवायला पाहिजे. टीचरने सांगितलंय, टीचरने क्रायटेरिया दिलेले आहेत की गळ्यात अडकवायला बॉटल पाहिजे, प्लेन पाहिजे, तिला ओपन करता आली पाहिजे. हा ना पिल्लो?
हाच छान आहे पण चांगली आहे क्वालिटी.
अच्छा, बघ ना किती गडबड करायली बघ. नाही, <laughs> तुझ्यासाठी नाही घ्यायची पिल्लो. हे प्रिशा, प्रिशो, ओके, झाली फायनल? झाली का नाही फायनल? हे प्रिशो, झाली का नाही फायनल?
कलर कोणता घ्यायचा मग?
कलर बघ ना आता, किती कलर आहेत बघ ना.
हे तीन कलर.
काय? हा, जमलं जमलं. <laughs> येते की ओपन करा येते, क्लोज करता येते.
हो का, हे तीन कलर.
<laughs>
कोणता छान वाटायला?
ए, कोणता छान वाटायला पिल्लो? सेंटरचा छान वाटायला, पर्पल, पिंक, <laughs> पिंकी पिंकी, ए पिंकी पिंकी.
छान वाटतं हे बघ.
ओके, तर ही छोटीवाली प्रिशाची आणि ही मोठीवाली आधी दिदीची. दोघींना दोन बॉटल झालेल्या आहेत फायनल. तर बॉटल फायनल झालेल्या आहेत. आता शोध मोहीम चालू आहे टिफिन बॉक्सची, है ना?
मॅचिंग होते ते, सेम घ्यायला लागली ते.
होय पिल्लो, टिफिन बॉटल मॅचिंग होते, मॅचिंग होते, बॉटलला मॅचिंग होते. <laughs> इथं फायनलवाली वेगळी ठेवली आहे, तिकडं परत तू दुसरी घ्यायला लागली आहेस. कोणती फायनल आहे? चला आता टिफिन बॉक्स बघूया आपण. हा, ए प्रिशा, काय घ्यायचं तुला? काय घेतलं तू?
हे बघा इथं.
तुला कुठे शेंबडी येणार आहे? हा, आणि हे कोणाला टॉवेल कोणाला घ्यायचं आहे?
आधी घेतलाय ना प्रिशाला.
आधी दिदीला. हा, प्रिशाला घेतला म्हणलं आधी दिदीला पण घ्यायचा.
हा, मग मग सेम घे.
तेच घ्यायचा कलर.
हा, तोच घे.
हा, ते सेम होते मग.
हे प्रिशा, प्रिशा, काय काय राहिलंय आता बाकी? झालं वाटतं ना?
मला आणखी लागली ना माझी.
हँकी राहिली. हे काय इथं आहेत ना हँकी, भरपूर आहेत ना. बघ कोणते घ्यायचे सांग ना. हँकी बघ, कोणते हँकी घ्यायचे? हा
त्या छान होत्या ना त्या आता.
हा, नॅपकिन पण आहेत ना. हे काय
हे छान आहेत ना.
टिफिन ठेवायला. हा,
हा.
तुझा ड्रेस राहिलाय अजून, बुक्स राहिले, त्याच्यासोबत घेऊन आपण तुझी स्टेशनरी.
आणि मग तिकडे बी घ्यायचेत ना.
काय घ्यायचंय?
क्ले.
क्ले.
हा.
क्ले पण घ्यायचेत ना. तुझा दात पडला का? बघू कधी पडला दात तुझा?
माहित नाही मग मला दोघे पण घ्यायचे पेन्सिल.
माहित नाही. दोन्ही पण पेन्सिल घ्यायच्यात.
पप्पा मला
अरे बाळा, अगोदर एक एक घेऊन अगोदर
असं पण घेते.
जातो स्टेशनरी घे. तुला काय घ्यायचं बघ. कंपास घ्यायचा का बघ. हे तुला काय घ्यायचं प्रिशू? काय राहिलं अजून तुझं? नॅपकिन घेतलाय, हँकी घेतली,
आलं आणि माझे छोटी छोटी पेन्सिल नाही.
छोटी छोटी पेन्सिल राहिली.
हा,
आणि स्टडी टेबल कुठे तुझा? स्टडी टेबल, स्टडी टेबल बाकी अजून तुझा. ह्याच्यातलं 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 काय घ्यायचं सांग ना तुला.
ठेवून दिला पप्पाने.
काय राहिलं तुझं ह्याच्यातलं? काय काय राहिलं अजून?
असं काय?
हा घे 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 घे. होय प्रिशा, हे प्रिशा, मोठी झाली तू, कन्फ्यूज झाली आता चॉकलेट कोणतं घ्यायचं. बापरे, किती व्हरायटीज आहेत रे.
मोठ्या साईजचं घ्यायचं तिला.
मोठ्या साईजचं घ्यायचं हो तिला, मोठी झाली म्हणून मोठ्या साईजचं घ्यायचंय. पण तिला शोधायला काय घेतलं? Kinder Joy.
मग हे घ्या.
<laughs> दात दात गेले बघा तुमच्या कामातून.
दात आहेत का जागेवर? स्वतःचे राहिले.
चॉकलेट खाल्ल्याने दात खराब होतात. प्रिशा, हे बघ आधी दिदीचे बघ दात पडला तिचं चॉकलेट खाल्ल्यामुळे, किंडर जॉय.
नाही, मी घेणार.
ऐकणार नाही त्या.
घे, ओके.
हाय प्रिशू, पडली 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 पडली.
देऊ.
तर फायनली किंडर जॉय पण घेतला यांनी आणि वेफरचा एक मोठा पॅकेट घेतला है ना.
कशामुळे घेतलं होतं तिला खायला? कारण तिला भूक लागली असं वाटलं मला.
पण तिने बघूनच बघूनच शांत झाली.
बघूनच तिची भूक सगळी.
<laughs> हा, किंडर जॉय, किंडर जॉय. कुठे आपली गाडी कुठे? हा, चला चला चला. तर मित्रांनो, फायनली शॉपिंग झालेली आहे, म्हणजे चालूच आहे, अजून बरंच सामान बाकी आहे. प्रिशाचा टिफिन भेटलेला नाहीये, फक्त आता सध्या वॉटर बॅग घेतली आणि आदितीचा टिफिन पण घेतला आहे ना पिल्लो. हां, तर आता बाकीचं सामान आता परत उद्याच्याला घेऊया आणि व्हिडिओ कंटिन्यू करूया.
हे कोणासाठी?
याचे वेगळे असतात का
माझा हे बघ नाव आहे इथं.
<laughs> वा,
स्पोर्ट्ससाठी?
MIT Gurukul.
नाही नाही, बस बस दोन.
Vishwashanti Gurukul, MIT Vishwashanti Gurukul.
थांब.
बस.
हा, ओ MIT Vishwashanti Gurukul.
हा, काय पिल्लो, तुझे झाले ना आता?
हे तबीयत
शूज दाखवा ना.
<clears throat> हा,
मम्मा, हे तबीयत.
ठेवलेत ना त्यांनी तर. हे किती घ्यायचे? दोन घ्यायचे मग?
नाही, तीन.
हा, तीन.
ही पोस्ट घ्यायची तीन.
अच्छा, स्पोर्ट्सचा पण एक आहे का?
हा,
वा. आणि हे सॉक्स,
सॉक्स बी आहे.
सॉक्स पण दोन जोड.
हा, मग एकच घेऊ सॉक्स.
नाही नाही, अरे बापरे, बेल्ट पण आहे तुला, हे बघ.
वाव, आणि मला येतं कुठं आहे?
बघू, तुला नाही, तुला घेतले ना पिल्लू आता.
तुझा बेल्ट आहे ना घरी?
आधी दिदी घ्यायचं ना आज.
हा,
<clears throat> खुश. माझी शॉपिंग नाही, माझी शॉपिंग नाही, माझी शॉपिंग नाही.
पप्पा, आता पोस्ट घे ना, तीन घे ना.
थांब ना, तुला देता येत नाही.
देत आहेत, देत आहेत ते काय काय लागतंय देत आहेत.
शूज बी आहे, शूज.
अरे बापरे, शूज पण आहेत.
हे असे शूज जर असतील, आहेत तिच्या इकडे, आहे का नाही कॅम्पसचे?
<clears throat> सेम आहेत. हा,
हा हा, बघू एक मिनिट. सेम आहेत ना हे?
सेमच आहेत. हो, आहे ना, चांगले ना ते.
हे आहेत ना तिथे? हा, नवीनच
आहेत ना घरी, आहेत ना, ऑलरेडी घरी आहे ना. असं घालून बघतो.
अरे बापरे, जॅकेट पण.
हा, ओय बाबा.
अरे ह्याच्यावर पण नाव आहे,
त्याच्यावर
सगळं त्याच्यावर सेटच आहेत ना पूर्ण ते स्कूलसाठी.
विंटर जॅकेट, त्याच्यावर पण नाव आहे. वाव,
लागेल ना तिला आता.
मज्जाच आहे आदितीची.
ओके का हिला पण एवढं हाईटला ना?
हां,
बघू दे. ओके, नाही नाही, मोठं आहे ना.
छोटं घ्यायचं का मोठं घ्यायचं?
तिला ते साईज तिची 24, सगळं 24 देत आहेत ते.
<laughs>
ओके,
कशाला? आहा, थंडी वाजायली.
कलर नाही का?
बघू बॅग, तिकडे बघ, तिकडे बघ, असं फिर गोल. वाव, छान आहे का?
हे माझी जॅकेट आहे इथं माझं स्कूलच्या नेलाय.
हा कलर छान वाटायला ना, ब्ल्यू.
हा, हे तुझं जॅकेट कोणता?
हा, नेव्ही ब्ल्यू आहे डार्क.
ब्ल्यू. चालतंय ना.
हा काढा.
बॅग घ्यायची तुझी आता. सगळ्यात शेवटची शॉपिंग आहे का नाही? स्कूलची सगळ्यात शेवटची शॉपिंग.
आई होते.
आणि आता उद्याच्याला मस्तपैकी स्कूलला जायचंय. जाणार ना?
आणि मी बॅग घेणार आहे.
हा, तो पण बॅग घेणार आहे.
हे बघा, हा कलर छान वाटायला ना,
घे ना.
पण खूप घाण करेल ती.
<laughs>
हा ना.
मग हे घे.
हा, ओके.
हे बघ पिल्लू, हा वाला घेऊ आपण.
हे बघ, हा कलर छान वाटतो.
हा नको, तो वाला छान वाटेल बघ. तो बघ घालून. लयच आनंद आहे. रडायचं नाही बरं का पिल्लू फक्त. <laughs> हा, छान आहे, छान आहे.
ओके,
<laughs> हाय प्रिशा, हे फायनल ना मग? तर फायनली तीन कलर पैकी एक कलर फायनल मॅच झालेला आहे, है ना?
ड्रेसवर पण मॅच
ड्रेसवर पण मॅच होत आहे. <laughs> आपल्याला फॅशन शोला जायचंय का स्कूलला जायचंय?
नाही, दुसरे कलर.
<laughs>
घाण करेल.
नाही, ते तर हाय पिल्लो, घाण करणार आहे तू? बॅग घाण नाही करणार ना? हा, हुशार आहे. बघू बघू, इकडे बघ. <laughs> चला.